कार्यक्रम होता आपला. त्यानंतर बीडला त्यांचं पहिलं अधिवेशन झालं होतं. एक चार वर्षामध्ये पूर्ण एकावन्न देशामध्ये चार लाखपेक्षा जास्त जे काही त्यांनी त्यांचे सभासद नोंदवलेले आहेत, असे आमचे मोठे बंधू संदीपजी काळे सर, ज्यांचे आम्ही पॉलिटिकल कॉमेंट्री आम्ही आवर्जून लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा आम्ही ऐकायचो, असे प्राध्यापक वानखेडे सर, मंचावरील सर्व मान्यवर, माझे पत्रकार बंधू, त्यांचे कुटुंब, मी आपला काही जास्त वेळ घेणार नाही. आपण या ठिकाणी आज जे बाहेरचे पाहुणे आलेले आहेत त्यांना ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेले आहात. मला एवढं एक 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 टॉम स्टोफोर्डचं एक वाक्य आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की जर तु-, तुम्हाला जगामध्ये किंवा कुठे जगामध्ये जर तुम्हाला तात्काळ तात्काळ कोणता बदल घडायचा असेल तर फक्त पत्रकारिता आणि जर्नलिझम हेच घडू शकतात. आपण पूर्ण जगाचा इतिहास बघितला तर आपल्याला असं आढळून येतं की फ्रेंच राज्यक्रांती असेल, अमेरिकन राज्यक्रांती असेल, ज्या काही रा-, पूर्वी लोकांना माहीत नव्हतं की लोकशाही काय आहे, आपले अधिकार काय आहे, काहीच माहीत नव्हतं. काही मोजक्या लोक, मोजके लोक होते, त्या लोकांच्या हातामध्ये सत्ता होती, त्यांच्या हातामध्ये सर्व जे काही अर्थकारण समाजकारण त्यांच्या हातामध्ये होतं. परंतु कालांतराने जे लोकांना जनजागृती करण्याचं काम पत्रकारांनी केलेलं आहे आणि ज्या ज्या देशामध्ये ज्या ज्या देशामध्ये अशी पत्रकारिताचा उगम झाला त्या त्या देशामध्ये फ्रेंच असो की तुम्ही इटा इटली देश घ्या किंवा अमेरिका, आज जगातील जे विकसित देश आहेत, जे काही यू एस ए जे मोठे मोठे देश आहेत, त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की त्या ठिकाणची जी पत्रकारिता आहे त्या पत्रकारिता अतिशय स्ट्रॉंग आहे, अतिशय मजबूत आहे आणि त्यांना त्या ठिकाणी एक आपण फ्री जे पत्रकारिता त्या, त्या जगामध्ये आहे. आपल्या देशाचं जरी उदाहरण घेतलं तर स्वातंत्र्य काळामध्ये जे काही पत्रकारिता उग-, उगमास आली ते आपल्या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठीच उगमास आलेली आहे. त्यांचं मोलाचं जे काही, अ, सहभाग आपल्या स्वातंत्र्याच्या ज्या लढ्यामध्ये त्यांचा आहे. आज तुम्ही आता हे एक जानेवारीलाच मला वाटतं एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका पत्रकाराचा खून करण्यात आलेला आहे. असं तुम्ही लिस्ट जरी टाकले तर आजपर्यंत फक्त लोकांच्या न्यायासाठी काहीतरी आवाज उठवणाऱ्या त्रेसष्ट पत्रकारांचा आजपर्यंत कोणीतरी मर्डर किंवा खून केलेला आहे. आपण बघितलेलं आहे की जे काही प्रशासन आहे, जे काही न्यायव्यवस्था आहे, जे काही सर्व जे आहे त्यांना सुधारवण्याचं काम लोकांच्या जे काही न्यायाच्या भूमिका पत्रकारांनी केलेल्या आहेत. परंतु आपण आजपर्यंत बघितलेलं आहे की आपल्या पत्रकारिता जी वाढलेली आहे, बऱ्याचपैकी सोशल मीडिया वाढलेला आहे, परंतु त्यांचे अधिकार, त्यांच्या ज्या काही सोयीसुविधा आजपर्यंत मी कधी ऐकलं नाही की पत्रकाराला काहीतरी इन्शुरन्स कव्हर किंवा असते, ही संकल्पनाच आपण बघितलेली नव्हती. त्यांना पण कुटुंब असतं, त्यांच्या पण कुटुंबाला काहीतरी हेल्थ इन्शुरन्स असतं, या सगळ्या गोष्टी कधी आपण बघितल्या नव्हत्या. त्या Voice of Media च्या Voice of Media ने सर्वप्रथम या सर्व गोष्टीचं पत्रकारांच्या अधिकाराबद्दल त्यांनी त्याच्याबद्दल काम सुरू केलेलं आणि ते काम आज दादा मी सांगतो Gangakhed हा तालुका आहे म्हणजे Maharashtra मध्ये खूप म्हणजे असा विषय आहे की इथपर्यंत Voice of Media पोहोचला आणि इथपर्यंत त्याचं काम होतंय म्हणजे पूर्ण जगभरामध्ये पोहोचल्यासारखं आहे. Gaangakhed मध्ये पोहोचलं म्हणजे असा विषय आहे. सगळं जगामध्ये सगळं पहिल्यांदा मुंबई, पुणे सगळं आल्यानंतर नंतर पश्चिम Maharashtra, नंतर औरंगाबाद, त्यानंतर आपल्याकडे येतं सगळ्या गोष्टी. ते Gaangakhed मध्ये आलं म्हणजे पूर्ण जगामध्ये आपली व्हॉइस Voice of Media गेलेली आहे. मी सर्व आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे जे पदाधिकारी आहेत, आपली टीम आहे, यांचं अभिनंदन करतो, त्यांचं मी आभार मानतो की आणि पूर्ण व्हॉइस ऑफ मीडियाची तुम्ही पत्रकाराचे अधिकार आणि लोकांचं जे काही न्याय देण्याची भूमिका आहे त्याचा आपण अहोरात्र काम करावं. आणि अशीच आपली संघटना म्हणजे जी जी एक डॉक्टर विदाउट बॉर्डर नावाची एक संघटना आहे, त्या संघटनेचं जे नाव आहे त्या संघटनेत तसं आपलं पत्रकारितेमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचं नाव व्हावं याचं सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.